आज आपण कमी वेळात कमी साहित्यात तयार होणारे नाचणी व गव्हाच्या पिठाचे हेल्दी असे लाडू बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे लाडू बनवण्यासाठी एका पॅनमध्ये मी दोन कप नाचणीचे पीठ घेतलेले आहे. त्याचबरोबर एक कप गव्हाचे पीठसुद्धा घ्यायचे आहे. नाचणी व गव्हाचे पीठ मी चाळून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे स्लोच ठेवायची आहे. स्लो गॅसवर सतत ढवळत आपल्याला ही पिठे भाजून घ्यायची आहेत. थोडं थोडं तूप ॲड करत आपण हे पीठ छान असं भाजून घेतलेले आहे. आता आपण हे भाजलेले जे पीठ आहे ते एका परातीमध्ये काढून घेऊया आणि आपण ड्रायफ्रूट भाजायला घेऊया. हे पीठ आपल्याला स्लो गॅसवर खमंग असा सुगंध दरवळेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मी इथे बदाम, काजू व अक्रोड प्रत्येकी दोन दोन चमचे घेतलेले आहे. थोडेसे तूप ॲड करून आपल्याला स्लो गॅसवर हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी इथे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. ह्या दोन ते तीन चमचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्तसुद्धा करू शकता. व मी मगजबी घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या बिया अवेलेबल असतील, जे सीड्स अवेलेबल असतील ते तुम्ही या लाडूमध्ये यूज करू शकता. आता आपण दोन्ही पिठे मिळून तीन कप पीठ होते, म्हणजे नाचणीचे दोन कप आणि गव्हाचे एक कप. त्यामुळे इथे मी दीड कप गूळ घेतलेला आहे, म्हणजे त्या पिठांच्या निम्मा मी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. इथे पाक करायचा नाहीये, फक्त वितळवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी परातीमध्ये ड्रायफ्रूटची पावडर मिक्स करून घेतलेली आहे. त्यामध्येच आपण ह्या भोपळ्याच्या बिया व मगजबी घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घातलेली आहे. आता हे जे वितळवून घेतलेले गूळ आहे ना, ते आपल्याला या पिठामध्ये ॲड करायचे आहे आणि व्यवस्थित असे हे पीठ आपण मिक्स करून घ्यायचे आहे.
हे जे मिक्स पीठ आहे ना ते भाजण्यासाठी आपण तूप फार कमी वापरलेले. लहान चार चमचे तुपामध्ये आपण हे पीठ भाजून घेतलेले, त्यामुळे आपण पुन्हा पाववाटी तूप इथे गरम करून थंड करून घेतलेले आहे. आता हे तूप थोडे थोडे ॲड करत आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. जर लाडू छान वळला गेला आणि पाववाटीपेक्षा जर कमी तूप लागले तर तुम्ही पूर्ण पाववाटी तूप नाही घातले तरीही चालेल. अशा पद्धतीने छान असे लाडू आपण वळून घ्यायचे आहेत. आपले हे हेल्दी आणि लगेच तयार होणारे नाचणी आणि गव्हाच्या पिठाचे लाडू तयार आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. काहीतरी गोड खायची इच्छा झाली की झटपट असे होणारे हे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. Thank you.